Welcome to my blog. मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो तुम्हाला माहितीच आहे की मी ब्लाऊज शिकत आहे, तेही ऑनलाईन माझ्या मुलीकडून. सो तिच्याकडून खरंच सांगते, खूप छान नॉलेज भेटत आहे मला, कारण ती ऑनलाईनमध्ये जेवढं मला डीपमध्ये शिकवता येत असेल तेवढं ती शिकवते आणि मी ते ऑब्झर्व करते आणि सेम तसंच करण्याचा प्रयत्न करते. सो आतापर्यंत मी 4-5 ब्लाउजं शिवले आहेत, एक स्वतः साडीवर घालण्यासाठी, बट हे सर्व तिच्या गायडन्सच्या नुसार शिवले आहेत. तिने जसं जसं सांगितलं ऑनलाईन कॉल करून मी तसं तसं शिवलं आहे. बट मला किती आठवते आता आणि मी शिवू शकते की नाही तिच्या गायडन्स विदाऊट, म्हणजे तिला ऑनलाईन फोन न करता मी स्वतः आता ब्लाऊज कटिंग करणार आहे आणि ते शिवणारसुद्धा आहे. त्याच्यामध्ये बघू आपण मला व्यवस्थित शिवता येत आहे की नाही किंवा काही प्रॉब्लेम येतो का मला, मलाही माहिती नाही. कारण प्रत्येक वेळेस जेव्हाही मी ब्लाऊज शिवलं सो तेव्हा मी कॉल केला तिला आणि तिला दाखवून दाखवून ते पार्ट मी शिवले आहे ब्लाऊजचे की असं शिवायचं का तसं शिवायचं आहे का. सो मी माप ऑलरेडी काढलेलं आहे ब्लाऊजचं, ते माझ्या आईचा ब्लाऊज आहे, घरामध्ये होतं, कारण सतत माझ्याच ब्लाऊज किती शिवणार मी, म्हणून म्हटलं चला आईचं ब्लाऊज शिवूया. सो मी आता आईचं ब्लाऊज घेतलेलं आहे, त्याचं मापहीसुद्धा काढलं. आता बघूया, कटिंग तर ठीक जमणारच आहे कारण आधी पेपर कटिंग केलेली होती, ते तुम्ही बघितलीच आहे. बट आता मी तिला न काही विचारता स्वतः कटिंग करणार आहे आणि शिवणार आहे. सो बघूया मला ते ब्लाऊज शिवता येते की नाही. ओके, तर मंडळी तुम्हाला दिसतच आहे हा कपडा खूप मोठा आहे. तर घरामध्ये शर्ट पीस होतं तेच मी वापरत आहे प्रॅक्टिससाठी, because प्रॅक्टिससाठी 60 रुपयाचा एक ब्लाऊज पीस इन्व्हेस्ट करणं मला बरोबर नाही वाटलं, कारण चूक होऊ शकते आणि एवढा महाग कपडा आणि ते घालण्यात येणार नाही, त्यासाठी मग मी हा कपडा यूज केला आहे. आणि याच्यात जसं हवं तसं तुम्ही माप टाकू शकता, कारण कपडा जर घेतला तर त्याचं एक बेसिक नॉलेज असतं की एवढ्याच भागामध्ये एवढं ते भाग आला पाहिजे कापण्यासाठी. सो आता चला आपण माप टाकायला सुरुवात करत आहोत. बघा मला जसं जमते तसं मी माप टाकत आहे, कारण कपडा भरपूर मोठा आहे तरी पण मी एकाच बाजून माप टाकण्याचा प्रयत्न करत आहे. सो चला मग आता माप तर टाकून झालं, आखून घेऊया ते आता एक. याआधी मी ब्लॉग अपलोड केला आहे ज्याच्यामध्ये मी ब्लाऊज कटिंग केलेलं आहे, पण ते अंगावरचं माप होतं आणि हे आहे जे ब्लाऊज घेऊन मी ते ब्लाऊजवरचं माप काढलेलं आहे. तर ते माझ्या मुलीने शिकवलं कसं काढायचं आणि ते माप काढून पेपर कटिंग करून पेपर कटिंग मी आता याच्या तर त्या मापानुसार आता ही कटिंग करत आहे मी. आणि याआधी पण मी तुमच्यासमोर कटिंग केलेली आहे, पण तो खूप पातळ कपडा होता त्याच्यामुळे मला स्टिचिंग जमलं नसतं, कारण बिगनर असल्यामुळे प्रॉब्लेम आला असता, म्हणून हा कपडा मी आता कापणार आहे, तुमच्यासमोरच कट करत आहे. सो बघूया याच्यामध्ये मला व्यवस्थित कटिंग जमते की नाही, किंवा कटिंग करताना ब्लाऊजला कुठले कुठले पार्ट कट करून स्टिच करावे लागतात ते आठवते की नाही बघूया.
किंवा
आधी कटिंगचं बघूया की मला ते पार्ट आठवतात की नाही, कारण मी माझ्या मुलीला कॉल करणार नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलं, कारण कॉल केला असता तर मी ते तुम्हाला दाखवलं असतं, बट मी कॉल करणार नाही तिला. मला स्वतः किती आठवते कटिंग करायच्या वेळेस ते मी आता बघणार आहे.
चला तर मग आता माप तर झालं आपलं आहे, आता टाकून तुम्ही बघतच आहात.
आणि प्लीज कमेंट करून नक्की सांगा की माप व्यवस्थित टाकलेलं आहे की नाही. सो आता चला करूया मग कटिंग. तर मंडळी ही आहे ब्लाऊजची मागची बाजू. तर याचं मी एकूण एक पॉईंट लक्षात ठेवलेला आहे. 2 इंच सोडून मधला त्याचा एक पॉईंट काढायचा असतो आणि तिथं त्याला एक मार्क द्यायचा आहे, म्हणजे तो मार्क आहे दोन्ही साईडचे टक्स. सो तेही मी खूप चांगल्या प्रकारे आठवले आणि तसंच सेम केलं आहे. ही आहे ब्लाऊजची क्रॉस पट्टी. तर हिला समोरून मी अर्धा इंच सोडलेला आहे. खरंच सांगते, आधी मला ब्लाऊज पीसच्या पार्टमध्ये खूप कन्फ्युजन व्हायचं कशाला काय म्हणतात, पण आता हळूहळू मला समजत आहे कुठल्या पार्टला काय म्हणतात म्हणून. कटोरी तर आपल्याला कळूनच जाते, पण बाकीच्या गोष्टीही समजून घ्यायला मला खूप उशीर लागला. तर ही आहे बॅक साईडच्या मागे लावण्याची एक सरळ पट्टी जी 2 इंचाची आहे, तिचं मापही मी लक्षात ठेवून व्यवस्थित तशीच 2 इंचाची काढली. तर हे माप काढत आहे मी हुक पट्टी आणि काचपट्टीचं, कारण हे 2 इंचाची आहे आणि 4 इंचाची आहे. डबल फोल्ड करून बघतच आहात. आपण सगळा भाग कट केला, पण अस्तीन बाकी ठेवलेली होती मी, कारण तिच्यासाठी कपडा मेजरमेंट घेऊन व्यवस्थित कट करायचा असतो, तोही केलेला आहे, तुम्ही बघतच आहात. नंतर आहे पायपिन. सो पायपिनच्या 2-2 इंचाच्या पट्ट्या असतात जे क्रॉसमध्ये कट करायच्या असतात, त्याही मी करत आहे. म्हणजे एक एक गोष्ट मी लक्षात ठेवून कट करत आहे, सर्व तुम्ही बघतच आहात. तर मंडळी अशा प्रकारे मी केली आहे ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग करणार आहे पण पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन जर व्हिडिओ अपलोड केला तर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि फायनली भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.